Hello friends, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. Current affairs 2023 part 5मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जानेवारी ते डिसेंबर 2023मधील 81 ते 100 नंबरचे क्वेश्चन्स आपण या ठिकाणी आज डिस्कस करणार आहोत. या 20 महत्त्वाच्या प्रश्नांचं आपण स्पष्टीकरणांसहित या ठिकाणी माहिती घेणार आहोत. वही पेन घेऊन बसायचं आहे, महत्त्वाचे मुद्दे नोट डाऊन करून घ्यायचे आहेत आणि पोलीस भरती असेल, आरोग्यसेवक असेल, संयुक्त चाचणी परीक्षा देणारे विद्यार्थी असतील, तसेच नागरी सेवा पूर्व चाचणी याचीसुद्धा तयारी करणारे विद्यार्थी असतील, एव्हाना सरळ सेवा परीक्षेकरता तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी हा व्हिडिओ फायद्याचा ठरणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आणि ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि या ठिकाणी विचारलेल्या अधूनमधून प्रश्नांचं आन्सर्स देखील त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. ठीक आहे, तर यामध्ये फर्स्ट क्वेश्चन जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला सरावासाठी देण्यात आलेला होता. जो प्रश्न होता की महाराष्ट्रातील फळांचं गाव म्हणून कोणतं ओळखलं जातं असं या ठिकाणी विचारण्यात आलेलं होतं. फळांचं गाव या ठिकाणी धुमाळवाडी आहे, फलटण तालुका आहे, सातारा जिल्हा आहे. बाकीचे जे ऑप्शन्स दिलेले आहेत तुम्हाला ही सुद्धा नोट डाऊन करून घेण्यासारखी आहेत, कारण यामध्ये ही सर्व सातारा जिल्ह्यातील गावं आहेत आणि या गावांची ओळख एक काही ना काहीतरी गोष्टीत झालेली आहे. जसं की फुलपाखरांचं गाव म्हणून महादरे गावाला ओळखतो आपण. पुस्तकांचं गाव म्हणून यापूर्वीही क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारलेला आहे, तो आहे भिलार. आणि महाबळेश्वरमधील मधाचं जे गाव आहे हे मांघर हे त्या ठिकाणी फेमस आहे. आणि सातारा जिल्ह्यामधील नाचणीचं गाव म्हणून या ठिकाणी कुसुंबी तालुका जावळीमधलं ओळखलं जातं. धुमाळवाडी हे फलटण तालुक्यामधलं आहे, फळांचं गाव म्हणून नावानुरूपास आलेलं आहे. सातारा जिल्ह्यातील ही गावं आणि त्यांची ओळख ही थोडक्यात आपण या ठिकाणी घेतली होती. सर्व मुद्दे नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. आता आपण आपल्या फिफ्थ लेक्चर्समधील क्वेश्चन्सला सुरुवात करणार आहोत. ती सर्वांनी शेवटपर्यंत पाहायची आहेत आणि क्वेश्चन कसे वाटत आहेत ते सुद्धा शेवटी तुम्ही सांगितलं तरी काही हरकत नाही. अधूनमधून ज्या काही लिंक तुम्हाला दिसतील वरी आय बटनामध्ये त्यासुद्धा तुम्ही पाहायच्या आहेत, तुमच्या ज्ञानात त्याने भर टाकायची आहे आणि आमच्या मोटिवेशनसाठी इतरांना व्हिडिओ शेअर करून लाईक करायला सुद्धा विसरायचं नाही आहे. ठीक आहे, तर बघूया. पहा, आसियान शिखर परिषद 2023 कोठे पार पडली? जकार्ता या ठिकाणी ही परिषद पार पडलेली आहे. आसियान म्हणजे नेमकं काय, तर ASEAN म्हणजे आसियान समिट जे आहे किंवा आसियान ही काय आहे, तर एक association of South East Asian nations आहे. म्हणजे एशियन कंट्रीमधील दक्षिणेकडील जे काही, दक्षिण पूर्वकडील जे काही राष्ट्र आहेत यांचं एक असोसिएशन आहे. 10 सदस्य त्यामध्ये आहेत 8 ऑगस्ट 1967 रोजी याची स्थापना झालेली आहे आणि या एशियन कंट्रीजचं 10 सदस्य असलेल्या बँकॉक आणि बँकॉक म्हणजेच कुठे तर थायलंड या ठिकाणी याची स्थापना झालेली आहे 1967मध्ये. याचे जे अध्यक्ष आहेत हे जोको विदाडो आहेत. ठीक आहे, आता ही थोडक्यात माहिती तुम्हाला याची सांगितली आहे. आता ही जी परिषद आहे ही आशियान परिषद जकार्ता या ठिकाणी झालेली आहे, इंडोनेशिया. म्हणजे आता हे जे आहेत आशियातील पूर्वेकडील राज्य किंवा राष्ट्र आहेत त्यांचं एक युनियन या ठिकाणी आहे आणि ही जी समिट आहे ही 43वी समिट आहे, म्हणजेच परिषद ही पार पडलेली जकार्ताला 43वी आहे. आणि यामध्ये तिमोर लेत्से या ठिकाणी भारतीय दूतावास उघडण्याचा निर्णय नरेंद्र मोदी हजर असताना त्यांनी या ठिकाणी या आशियान परिषदेमध्ये केलेला आहे. प्रश्न यातून असा बनू शकतो की भारतीय दूतावास उघडण्याचा निर्णय नरेंद्र मोदी यांनी आशियान परिषदेमध्ये घेतला, तो ते ठिकाण कोणतं? तर ते ठिकाण जे आहे हे तिमोरे लेस्ते असं ते ठिकाण आहे. 5 ते 7 सप्टेंबर 2023 रोजी ही 43वी जकार्ता या ठिकाणी आशियन परिषद 2023 पार पडलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. भारतातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता शाळा कोठे सुरू करण्यात आलेली आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स स्कूल भारतामधली पहिली कोठे सुरू केलेली आहे? तर ती केरळ या ठिकाणी सुरू केलेली आहे. संथगिरी विद्याभवन असं नाव त्याचं आहे आणि हे केरळच्या राजधानीचं ठिकाण म्हणजेच तिरुवनंतपुरम या ठिकाणी आहे. 31 ऑगस्ट 2023 मध्ये या ठिकाणी त्याची घोषणा केलेली आहे. कर्जत या ठिकाणी AI university स्थापन होणार आहे. महाराष्ट्रामधील कर्जत हे ठिकाण जे आहे या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची युनिव्हर्सिटी स्थापन होणार आहे. हे एक त्याच्या संबंधित महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. पुढे पोईला बैसाख हा कोणत्या राज्याचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो? तर पोईला बैसाख हा जो दिवस आहे हा 15 एप्रिल दिवशी साजरा केला जातो. पश्चिम बंगाल या राज्याचा स्थापना दिवस म्हणून हा साजरा केला जातो. रवींद्रनाथ टागोर यांनी बांगालर मारी बांगलार जोल, बांगलार मारी बांगलार जोल हे गाणं, हे गीत जे रवींद्रनाथ टागोर यांनी रचलेलं आहे, हे राज्यगीत म्हणून पश्चिम बंगालचं त्या ठिकाणी हे गायलं जातं. आता हे पोईला बैसाख हा कोणत्या राज्याचा स्थापन दिवस आहे? तर पश्चिम बंगाल या राज्याचा स्थापना दिवस आहे. पुढे एक देश एक निवडणूक ही संकल्पना, या संकल्पनेकरिता स्थापित समितीचे अध्यक्ष कोण आहेत? आता एक देश एक निवडणूक याच्या अंतर्गत एक समिती स्थापन करण्यात आलेली होती. यामध्ये 8 जणांचा समावेश होता.
यामध्ये अमित शहा, अधीर रंजन चौधरी अशा पद्धतीची आणखीन बरेच नावं होती, परंतु त्याचे अध्यक्ष आपल्याला कोण आहे हे विचारलं जाऊ शकतं आणि हे आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे होते. पुढे अयोग्य जोडी ओळखायची आहे. या अयोग्य जोडीमध्ये काही वैशिष्ट्यपर नावं दिलेली आहेत. त्यामध्ये UPI ATM Navi Mumbai, पहिले सौर शहर सांची, आधार जन्म नोंदणी नागालँड आणि पहिले AI शाळा केरळ. आता तुम्हाला डी नंबरचं तर उत्तर माहिती आहे, कारण आपण क्वेश्चन अगोदर घेतलेला आहे. पहिली AI शाळा म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता शाळा कुठे आहे तर केरळ या ठिकाणी आहे. आधार जन्म जोड नोंदणी जी आहे ही नागालँड हे पहिलं राज्य त्या ठिकाणी बनलेलं आहे. कुठलं तर ईशान्येकडचं बरं का, भारतामध्ये ईशान्य पूर्वेकडचा जो भाग आहे तर त्या ठिकाणी नागालँड हे असं राज्य झालं आहे की त्या ठिकाणी आधार जन्म जोडणी त्यांनी केलेली आहे. पहिले सौर शहर म्हणून सांची मध्य प्रदेशमधलं रायसेन जिल्ह्यामधलं आहे. आणि UPI ATM जे आहे हे UPI ATM ही अयोग्य जोडी आहे. नवी दिल्ली या ठिकाणी हे UPI ATM सुरू करण्यात आलेलं आहे, देशातील पहिलं. नवी मुंबई या ठिकाणी हे दिलं गेलेलं होतं. अयोग्य पर्याय तुमच्या लक्षात आला असेल. सप्टेंबर 2023मध्ये UPI ATM Navi Mumbai या नवी दिल्ली या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे मित्रांनो. पुढे आता पहा, जगातील सर्वात मोठे हिंदू मंदिर कोठे आहे? गेस करा बरं, कुठं असेल जगातील सर्वात मोठं हिंदू मंदिर? तर ठीक आहे, व्हिडिओ पॉज करून तुम्ही आन्सर काढला असेल, नक्कीच त्या ठिकाणी तुमचा आन्सर तुम्ही इंडिया लिहिला असेल, पण मित्रांनो अमेरिका हे त्याचं उत्तर आहे. अमेरिकेमध्ये 183 एकरवर 8 ऑक्टोबर 2023 रोजी त्याचं उद्घाटन झालेलं आहे. 12 वर्षापासून काम चालू होतं आणि या ठिकाणी हे जे स्वामीनारायणाचं मंदिर जे आहे हे रॉबिन्सन विले या ठिकाणी अमेरिकेमध्ये आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी पॉईंट नोट करून घ्या. आणि याचं जे डायमेन्शन आहे हे 255 into 345 फूट असं डायमेन्शन्स त्याचं आहे. ठीक आहे. पुढे युवा सेतू म्हणून सरकार व नागरिक यांच्यामध्ये युवकांसाठी कोणती संस्था काम करते? आता युवा सेतू, सेतू म्हणलं की पूल असतो आणि युवा म्हणलं की सरकार आणि नागरिक यांच्यामधला भाग जो आहे तो युवाच आहे. आणि हा सेतू पूर्णपणे विद्यार्थ्यांच्या किंवा 15 ते 19, 15 ते 29 मुद्दा महत्त्वाचा आहे, नोट डाऊन करून घ्या की युवा सेतू जे आहे हे युवा सेतू जो युवकांसाठी एक संस्था आहे ती 15 ते 29 वर्षाच्या मधील युवकांच्या समस्या आणि आकांक्षा पूर्ण करण्यासाठी एक काम सुरू केलेलं आहे. आणि हे जे काम सुरू केलेलं आहे हे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीपासून हे सुरू केलेलं आहे, 31 ऑक्टोबर 2023 पासून. तर मेरा युवा भारत संस्था हे त्याचा आन्सर आहे. पुढे जागतिक भूक निर्देशांकात 2023 मध्ये भारताचा कितवा क्रमांक लागलेला आहे? तर 125 देश यांची यादी काढलेली होती आणि यामध्ये 111वा क्रमांक भारताचा लागलेला आहे. राज्यांतर्गत जर बघितलं किंवा राज्यांच्या नियमानुसार बघितलं तर त्या ठिकाणी महाराष्ट्राचा 16वा क्रमांक लागतो आणि ओडिसाचा पहिला क्रमांक भूक निर्देशांकामध्ये लागत आहे. मित्रांनो, भूक निर्देशांक हा जो आहे याचं गुणदान केलेलं असतं. गुणदान करत असताना 0 ते 100 ही त्यांची रेंज त्या ठिकाणी ठरवलेली असते. 0कडे जर अंक असतील तर उपासमार नसणे असा त्याचा अर्थ होतो आणि 100 जर गुणांच्या जवळ जर मार्क जात असतील, गुण जात असतील तर त्या ठिकाणी ही तीव्र उपासमार आहे असं त्या ठिकाणी आपण लक्षात घेत असतो. मग भारताचा जो या ठिकाणी निर्देशांक आहे हा 111 आहे. टक्केवारीत जर प्रमाण बघितलं याचं तर 28.7% आहे भारत देशाचं भूक निर्देशांकाचं टक्केवारी आणि हे गंभीर पातळीच्या वर्गवारीमध्ये येत आहे. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व असेल, मुख्य असेल यावरती प्रश्न हे असे विचारले जाऊ शकतात. 20 ते 34.9 ही जी वर्गवारी आहे, वर्गीकरणाचा टप्पा आहे, हा गंभीर पातळीमधील वर्गीकरणाचा टप्पा आहे. त्यामुळे हे लक्षात असू द्या. Food and authority of organisation जे आहे ते 2006ला सुरू झालेलं आहे आणि त्यांच्याद्वारे ही आकडेवारी जाहीर केली जाते. यामध्ये 111वा भारताचा क्रमांक यामध्ये आहे. नोट डाऊन करून घ्या मुद्दा. पुढे नोबेल पुरस्काराची 2023मध्ये रक्कम किती रुपयांनी वाढवण्यात आलेली आहे? अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन आहे. 50 लाख, 74 लाख, 3 कोटी का 8 कोटी? तर यामध्ये नोबेल पुरस्काराची रक्कम 2023मध्ये स्वीडिश चलनच्या मूल्यामध्ये घसरण झाल्यामुळं त्या ठिकाणी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. 8 कोटी रुपये हे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. सुरुवातीला 74 लाख रुपये किंमत होती बक्षिसाची, तर आता या ठिकाणी या पुरस्काराची किंमत 8 कोटीच्या जवळपास आहे. 1901मध्ये नोबेल पुरस्कार सुरू करण्यात आलेली होती. 10 डिसेंबरला हे वितरण केला जातो पुरस्कार. आणि तुम्हालाही माहिती आहे की नोबेल पुरस्कार किती क्षेत्रामध्ये दिला जातो, तो हा 6 क्षेत्रांमध्ये हा पुरस्कार दिला जात असतो. ठीक आहे. तर स्वीडिश शास्त्रज्ञ होते अल्फ्रेड नोबेल, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार दिला जातो. आपण सेपरेट लेक्चर याचे घेतलेले आहेत मित्रांनो. पुढे MPSCचे नवीन अध्यक्ष रजनीश सेठ हे अगोदर कोणत्या पदावरती होते? तर हे जे आहेत ना, हे पोलीस महासंचालक पदावरती होते अगोदर फेब्रुवारी 2022मध्ये. आता 3 ऑक्टोबर 2023 पासून हे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून बनलेले आहेत. आणि यांची निवड जी असते, ही यांची नियुक्ती किंवा यांचे जे चयन असतं हे राज्यपाल करत असतात.
पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भारताबाहेरील सर्वात उंच पुतळा कोठे आहे? अमेरिका या ठिकाणी आहे मित्रांनो. 19 फुटाचा मेरीलँड या ठिकाणी 13 एकरमध्ये हा पुतळा, म्हणजे 13 एकरच्या परिसरामध्ये हा 19 फुटाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा भारताच्या बाहेर अमेरिकेमध्ये मेरीलँड परिसरामध्ये राम सुतार यांनी हा बनवलेला आहे. 125 फूट हैदराबादमधील NTR गार्डनमध्ये देखील भारतामधला सर्वात उंच पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा तयार करण्यात आलेला आहे. याचा क्वेश्चनसुद्धा आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे. मे बी तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ बघितलेले असतील तर यामधून तुम्हाला बरीचशी माहिती देखील मिळणार आहे. जर पाहिले नसतील तर ते पूर्ण पाहून घ्या. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? नाईल, मिसिसिपी, राईन आणि चिनाब. तर जगातील सर्वात उंच पूल जो आहे तो आयफेल टावरपेक्षा देखील 35 मीटरने उंच आहे. आयफेल टावर आता किती मीटर आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर 324 मीटर आयफेल टावर उंच आहे बरं का. आणि 81 मजली इमारत जी असते का नाही आपली, तेवढं त्याची उंची आहे आयफेल टावरची. आणि त्याच्यापेक्षा 35 मीटरने आणखीन उंच हे जगातील सर्वात उंच रेल्वे पूल आपला कुठल्या नदीवर आहे तर तो चिनाब नदीवर बांधण्यात आलेला आहे. 1.3 किलोमीटरचं अंतर या ठिकाणी आहे त्याचं. आणि नदीपात्रापासून उंची आयफेल टावरपेक्षा 35 मीटरने उंच म्हणजेच 359 मीटर उंच हा पूल त्या ठिकाणी घेतला गेलेला आहे. आणि याचा जिल्हा जर बघितला तर राज्य जम्मू काश्मीरमधला रियासी जिल्हा हा आहे. लक्षात असू द्या, महत्त्वाचा GK आहे. GK with currents आपण ते त्या ठिकाणी पाहत आहोत. ऑपरेशन अल अक्सा स्टॉर्म कशाबद्दल राबविण्यात आलेला आहे? हमासने जो इस्रायलवर हल्ला केलेला होता क्षेपणास्त्राचा, त्याच्या संदर्भात हमासचं हे ऑपरेशन होतं अल अक्सा स्टॉर्मचं. ठीक आहे. आता याच्या उलट इस्रायलने सुद्धा हमासच्या गाझापट्टीवरती आक्रमण केलं, क्षेपणास्त्र हल्ला केला आणि त्याला नाव दिलं ऑपरेशन आयर्न सॉर्ड. ठीक आहे. तर हे ऑपरेशन्स जे आहेत, हे ऑपरेशन्स म्हटलं की आपण आरोग्य क्षेत्रामध्ये जायचं नाही, तर हे संरक्षण क्षेत्रामध्ये किंवा देशांच्या युद्ध क्षेत्रामध्ये सुद्धा वापरले जाणाऱ्या काही गोष्टी आहेत. जसं की इस्रायलमधील अडकलेले जे भारतीय आहेत या युद्ध जन्य परिस्थितीमध्ये, त्यांना भारतामध्ये आणण्यासाठी ऑपरेशन अजय हे राबविण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर आपल्या पहिल्या सगळ्या पार्टमध्ये असे ऑपरेशन्स आलेले आहेत, ते तुम्ही सर्व व्हिडिओ त्या ठिकाणी पाहिलं तर तुम्हाला त्याचं मेक it note ही तुम्हाला परीक्षेला जाण्याच्या अगोदर किंवा परीक्षेला जाताना तुम्ही जर ते एक असे वर्गीकरणात्मक माहिती जर लिहिलेली असेल वेगवेगळे सेक्शन ठेवून, तर शोधायलाही लवकर सोपी जाते आणि तुमचं कॉन्फिडन्स देखील बूस्ट करते एक्झामच्या टाईममध्ये. ठीक आहे. 7 ऑक्टोबर 2023 रोजी हमासने जे दहशतवादी गट आहे त्यांनी इस्रायलवर क्षेपणास्त्राचा हल्ला केला आणि याला ऑपरेशन अल अक्सा स्टॉर्म असं नाव दिलं. रॉच्या प्रमुखपदी कोणाची निवड झालेली आहे?
तर या ठिकाणी रवी सिन्हा यांची रॉच्या प्रमुखपदी निवड झालेली आहे. रवी सिन्हाच्या अगोदर सामंत गोयल हे या ठिकाणी अध्यक्ष होते आणि इतर जे पर्याय आहेत ते तुमच्या परिचयाचेच असतील. जया वर्मा सिन्हा हे रेल्वे बोर्डाचे CEO अध्यक्ष म्हणून आहेत आणि आर माधवन हे आपले FTIIचे अध्यक्ष आहेत. रॉचे स्थापना जी आहे ही 21 सप्टेंबर 1968मध्ये झालेली आहे, नवी दिल्ली या ठिकाणी. रिसर्च ॲनालिसिस स्विंग म्हणून ही ओळखली जाते आणि ही देशाबाहेर काम करणारी गुप्तचर संस्था आहे. शिवाजी महाराजांवर पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम कोणत्या विद्यापीठातून सुरू केलेला आहे? तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जे आहे यामध्ये शिवाजी महाराजांवर पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम हा सुरू करण्यात आलेला आहे. तेजस या लढाऊ विमानातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी किती मिनिटे अवकाश भरारी घेतलेली आहे? खूप मजेशीर क्वेश्चन आहे, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आता तुम्ही म्हणता की ठीक आहे बाबा, आम्ही तेजस या विमानातून त्यांनी भरारी घेतली आणि अवकाश भरारी घेतल्याच्या नंतर स्वदेशी लढाऊ विमान आहे, मग 25 नोव्हेंबरला घेतली, नरेंद्र मोदींनी घेतली, ठीक आहे, पण किती मिनिटं घेतली असं या ठिकाणी प्रश्न घेतला आहे आपण. तर 45 मिनिटं ही भरारी त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी लाईट कॉर्बेट एअरक्राफ्ट म्हणजेच LCA जे तेजस आहे याच्यातून त्यांनी 45 मिनिटे अवकाश भरारी घेतलेली आहे आणि हे पहिलेच पंतप्रधान राहिलेले आहेत की त्यांनी या लढाऊ विमानातून भरारी घेतलेली आहे, अवकाश भरारी घेतलेली आहे. पुढे जगामध्ये एकूण किती आश्चर्यकारक ठिकाणांना मान्यता देण्यात आलेली आहे? तर आत्तापर्यंत आपण लहानाचं मोठे जसं झालो तसं 7 आश्चर्य ऐकलेली आहेत, परंतु कंबोडिया या देशामध्ये अंगकोट मंदिर जे आहे, अंगकोट वाट मंदिर जे आहे हे 8वं आश्चर्य म्हणून त्याला मान्यता मिळालेली आहे. आता भारतामधलं सुद्धा एक आश्चर्याच्या 7 आश्चर्यामध्ये या 8 आश्चर्यामध्ये एक आश्चर्य भारतामधलं देखील आलेलं आहे आणि ते आहे शहाजहानने निर्माण केलेलं ताजमहल. ठीक आहे, तर हे सुद्धा लक्षात राहू द्या. पुढे देशाचे मुख्य माहिती आयुक्त कोण झालेले आहेत? तर हिरालाल समरिया हे देशाचे मुख्य माहिती आयुक्त राहिलेले आहेत आणि हे 12वे मुख्य माहिती आयुक्त राहिलेले आहेत. याच्या अगोदर यांनी कोणाची जागा घेतली? तर यांनी 11वे यशवर्धन सिन्हा हे होते, त्यांची जागा घेतलेली आहे. डॉक्टर समीर शहाजे या ठिकाणी ऑप्शन्स देण्यात आलेला आहे, हे BBCचे अध्यक्ष आहेत. BBC म्हणजे काय? तर ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन आहे. आता ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन म्हटलं की स्वातंत्र्याच्या पूर्वी याची स्थापना झाली 1922मध्ये, असं लक्षात ठेवा. BBCचे असे 3 अक्षरं तुम्हाला लाल रंगाच्या बॅकग्राऊंडमध्ये दिसतील. ते माहिती, शिक्षण आणि मनोरंजन पुरवण्याच्या हेतूने लंडनमध्ये त्याची स्थापना करण्यात आलेली होती आणि भारतीय वंशाचे डॉक्टर समीर शहा हे त्या ठिकाणी त्याचे अध्यक्ष आता सध्या आहेत. ठीक आहे. 6 नोव्हेंबर 2023 रोजी देशाचे मुख्य माहिती आयुक्त हिरालाल समरिया यांची नियुक्ती यशवर्धन सिन्हा यांच्या जागेवर करण्यात आलेली आहे. आता पुढे मेडीगड्डा धरण कोणत्या दोन राज्यांमध्ये बांधण्यात आलेले आहे? तर मेडीगड्डा धरण जे आहे हे महाराष्ट्र आणि तेलंगणा यांच्या बॉर्डरवर जे सिरोंचा गडचिरोली आणि तेलंगणाचा भाग आहे तिथे गोदावरी नदीवरती हे धरण बांधलेलं आहे. 85 दरवाजे याच्यामध्ये आहेत आणि 1.6 किलोमीटरचं हे धरण मेडीगड्डा धरण म्हणून आपण लक्षात घ्यायचं आहे. जिओग्राफीमध्ये आपल्याला एखादा प्रश्न याच्या संबंधित विचारला जाऊ शकतो. पुढे सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन्स तुम्हाला दिलेली आहेत, पर्याय यापैकी नाही एक आहे, तीनपैकीच तुम्हाला उत्तर त्या ठिकाणी काढायचं आहे. फातिमा बीबी हे त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश म्हणून झालेल्या होत्या. आता हे तर जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, परंतु यांचं निधन झालेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे हा प्रश्न आपण या ठिकाणी थोडक्यात घेतलेला आहे. जमलेच तर त्यांच्याविषयी थोडीशी माहिती कलेक्ट करा. एक्झाममध्ये आपल्याला प्रश्न एखाद्या वेळेस विचारला जाऊ शकतो, कारण महिला सक्षमीकरणावरती सध्या जास्त जोर आहे. महसा अमिनीला जे आहेत हे सर्वोच्च मानवाधिकार पुरस्कार मिळविणाऱ्या म्हणजेच युरोपियन महासंघाचा सर्वोच्च मानवाधिकार पुरस्कार दिला जात असतो, तो 2023चा महसा अमिनीला यांना मिळालेला आहे. आणि आता याच्यामध्ये कात्यायनी अम्मा हा जो एक पर्याय दिलेला आहे तो 101 वर्षी यांचं निधन झालेलं आहे. 96व्या वर्षी साक्षर झालेल्या आहेत मित्रांनो त्या. म्हणजे कात्यायनी अम्मा ज्या आहेत या देशातील पोस्टर गर्ल म्हणून देखील ओळखल्या जातात. 101 वर्ष जगल्या, 101व्या वर्षी निधन झालं, 96व्या वर्षी त्या साक्षर झालेल्या आहेत. आता पुढचा क्वेश्चन एक आहे लास्ट बट वन. युनेस्कोने देशातील कोणत्या शहराला सिटी ऑफ म्युझिक दर्जा दिलेला आहे? तर युनेस्कोने ग्वाल्हेर या भारतातील शहराला सिटी ऑफ म्युझिक दर्जा दिलेला आहे. तसेच सिटी ऑफ लिटरेचर म्हणून देखील दर्जा केरळमधील कोळीकोड या ठिकाणाला दिलेला आहे. पॉईंट नोट करून घ्या. कोळीकोड हे ठिकाण कुठलं आहे? केरळमधलं आहे. कुठला दर्जा दिला त्याला? City of literature. 31 October या ठिकाणी युनेस्कोने जगभरातील असे 55 ठिकाणं एक प्रकारे वेगवेगळे दर्जा त्या ठिकाणी दिला जातो. अशा पद्धतीचे दर्जा दिलेले दोन ठिकाणं भारतामधले ग्वाल्हेर आणि केरळ हे त्या ठिकाणी आहे.
नोएडा हे जे ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, त्या ठिकाणी फिल्म सिटी उभारण्यात आलेली आहे देशातली आपल्या. ओके, आता पुढे तुमच्यासाठी एक क्वेश्चन आहे. तर आत्तापर्यंतचे पाहिलेले जे क्वेश्चन आहेत त्यामधली माहिती नोट डाऊन करून घ्या, कशी वाटली ती सांगा आणि आता जो प्रश्न तुम्हाला देणार आहे त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. त्याच्या संबंधित माहिती असेल तीसुद्धा मेन्शन करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब न करता तुम्ही जर पाहत असाल तर त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या ठिकाणी पाहणाऱ्यांची संख्या जास्त आणि सबस्क्राईब करणाऱ्यांची संख्या कमी आहे. सबस्क्रिप्शन केलं, लाईक शेअर केलं तर त्या ठिकाणी आमचं देखील मोटिवेशन हे वाढतं आणि कमेंट केल्यावर तर आणखीन दह्यात साखर पडते, म्हणजे आणखीन जास्त मोटिवेट आम्ही होतो आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी थोडंसं महत्त्वाच्या गोष्टी ॲनालिसिस करून त्या ठिकाणी कुठले प्रश्न परीक्षेत विचारले जाऊ शकतात, कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात, या सर्व गोष्टींवरती चर्चा करून आम्ही तुमच्यासमोर ते घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच लवकरात लवकर करू शकतो. ठीक आहे, तर आमच्या या विनंतीस मान देऊन आपण कमेंट बॉक्समध्ये आन्सर करायचा आहे. आवडल्यास लाईक करायचं आहे, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला मात्र विसरायचं नाही आहे मित्रांनो. तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.